मी सध्या चेसचा आनंद घेऊ शकत नाहीये. माझी लय हरवली. मी सतत द्विधा मनस्थितीत असतो. माझा गेम खूपच खराब होतोय. चेसमधला महान प्लेअर, पाच वेळचा वर्ल्ड चेस चॅम्पियन, पाच वेळचा वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियन, आठ वेळचा वर्ल्ड ब्लिट्स चॅम्पियन आणि दोन हजार अकरा पासून वर्ल्ड रँकिंगमध्ये नंबर वन वर असलेल्या प्लेअरचे हे शब्द. नाव मॅग्नस कार्लसन. कार्लसन म्हणजे चेसच्या दुनियेतला सम्राट. गेल्या दशकभरापासून तो या खेळाचा फायनल बॉस आहे. किती आले आणि किती गेले, अनेकांनी प्रयत्न केला पण कोणीच त्याच्या वर्चस्वाला साधा धक्काही देऊ शकलं नाही. विश्वनाथन आनंदचं वर्चस्व संपवून कार्लसन अढळस्थानी पोहोचला आणि टिकून राहिला. पण आता त्याच्या वर्चस्वाला धक्का बसलाय. चेसमधला कार्लसनचा दरारा आता संपुष्टात येतोय. कार्लसनलाही घाम फोडणारे प्लेयर्स आता समोर आलेत. मेन म्हणजे हे सगळे प्लेयर्स भारतीय आहेत आणि त्यांना घडवणाऱ्या गुरुचं नाव आहे विश्वनाथन आनंद. गुरुचा बदला शिष्यांनी घेतलाय. पण हे सगळं नेमकं घडलं कसं? विश्वनाथन आनंदचं वर्चस्व मोडून कार्लसनचा उदय कसा झाला आणि आता आनंदच्या शिष्यांनीच कार्लसनचं वर्चस्व कसं संपवलं? बदल्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तारीख बावीस नोव्हेंबर दोन हजार तेरा, ठिकाण चेन्नई, वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपची फायनल मॅच. पाच वेळचा वर्ल्ड चॅम्पियन आणि डिफेंडिंग चॅम्पियन विश्वनाथन आनंद समोर तेवीस वर्षांच्या मॅग्नस कार्लसनचं आव्हान होतं. नॉर्वेचा कार्लसन लहानपणापासूनच टॅलेंटेड. वयाच्या चौदाव्या वर्षीच तो ग्रँडमास्टर बनला. पुढे एकोणीसाव्या वर्षी वर्ल्ड रँकिंगमध्ये पहिल्या नंबरवर पोहोचला. आता तो वर्ल्ड चॅम्पियन होण्यासाठी खेळणार होता. समोर विश्वनाथन आनंद होता. चेन्नई हे आनंदचं होम पिच, क्राऊडचा फुल सपोर्ट, पण फायनल जिंकली कार्लसननं. फायनलमध्ये सुरुवातीचे चार गेम ड्रॉ झाले, पण पाचव्या गेम पासून कार्लसननं डाव फिरवायला सुरुवात केली. त्यानं पाचवा आणि सहावा गेम जिंकला. पुढचे दोन गेम ड्रॉ झाले, मग पुन्हा नववा गेम जिंकला आणि कार्लसन पहिल्यांदा वर्ल्ड चॅम्पियन बनला. त्यानं द विश्वनाथन आनंदला त्याच्याच घरच्या मैदानावर पराभूत केलं, एकही गेम न गमावता. ही चेसमधल्या नव्या युगाची सुरुवात होती. पुढची दहा वर्ष चेस या खेळावर कार्लसनचं वर्चस्व होतं. दोन हजार तेरा मध्ये वर्ल्ड चॅम्पियन बनल्यानंतर कार्लसननं पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार चौदा मध्येही वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकली. फायनलमध्ये त्यानं पुन्हा एकदा विश्वनाथन आनंदला हरवलं. त्यानंतर दोन हजार सोळा, दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीस असा एकूण पाच वेळा तो वर्ल्ड चॅम्पियन बनला. विश्वनाथन आनंद दोन हजार ते दोन हजार बारा या दरम्यान पाच वेळा वर्ल्ड चॅम्पियन होता. पण कार्लसननं दोन हजार तेरा पासून पुढच्या दहा वर्षात आपलं वर्चस्व निर्माण केलं. या काळात कुणीही कार्लसनच्या आसपास येऊ शकलं नाही. अगदी फाबियानो कारुआना आणि इयान नेपोम्नियाची यांच्यासारखे ग्रँड मास्टरही त्याला आव्हान देऊ शकले नाहीत. कार्लसन हा कम्प्लीट प्लेअर होता. तो प्रेशर सिच्युएशनमध्ये कॉन्फिडन्सनं खेळायचा. त्याच्या बॉडी लँग्वेजनंच तो अर्धी मॅच जिंकलेला असायचा. उरलेलं काम तो स्किलच्या जोरावर पूर्ण करायचा. पण एकीकडे कार्लसन चेसवर राज्य करत असतानाच दुसरीकडे भारतात एक क्रांती घडत होती. कार्लसनला आव्हान देणारी एक फौज भारतात उभी राहत होती. ही फौज उभी करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नाही तर स्वतः विश्वनाथन आनंद होता.
दोन हजार तेराच्या वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप फायनलमध्ये आनंदचा कार्लसनकडून पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या फायनलमध्येही कार्लसननंच बाजी मारली. त्यानंतर आनंदनं हळूहळू चेसच्या स्पर्धा खेळणं कमी केलं. तेव्हापासून त्याने यंग प्लेयर्सला घडवायला सुरुवात केली. विश्वनाथन आनंदनं दोन हजार वीस साली चेन्नईमध्ये स्वतःची चेस अकॅडमी सुरू केली. West Bridge Anand chess academy असं तिचं नाव. या अकॅडमीचं एकच टार्गेट होतं, पुढचा वर्ल्ड चेस चॅम्पियन भारतातून घडवणं. विश्वनाथन आनंदनं स्वतः या अकॅडमीत लक्ष घातलं. या अकॅडमीतल्या प्लेयर्सला लहानपणापासूनच आनंदचं मार्गदर्शन मिळत होतं. आनंद सोबतच जगभरातले टॉपचे कोचेस इथं चेसचं ट्रेनिंग द्यायला लागले. सोबतच प्लेयर्सला आंतरराष्ट्रीय स्पर्धांचं एक्सपोजरही मिळालं. या अकॅडमीत प्लेयर्सला फक्त बुद्धिबळातले डावपेचच शिकवले जात नव्हते, तर त्यांना मानसिकदृष्ट्याही मजबूत केलं जात होतं. चेस हा फक्त डावपेचांचा खेळ नाही, तर हा एक सायकोलॉजिकल खेळ आहे. इथं जो प्लेअर मानसिकदृष्ट्या खंबीर असतो तोच यशस्वी ठरतो. त्यामुळे आनंदनं या प्लेयर्सला प्रत्येक गोष्टीसाठी तयार केलं. मेहनत सुरू होती, मेहनत प्रचंड होती, त्यामुळे यश मिळायला फार थांबावं लागलं नाही. दोन वर्षात या मेहनतीचं फळ मिळालं. तारीख एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस. आनंदच्या चेस अकॅडमीतून आलेल्या एका प्लेयरनं सगळ्या चेस वर्ल्डला धक्का दिला. त्यानं वयाच्या फक्त सोळाव्या वर्षी जगज्जेत्या मॅग्नस कार्लसनचा पराभव केला. विश्वनाथन आनंद आणि पेंताला हरिकृष्ण यांच्यानंतर कार्लसनला पराभूत करणारा तो फक्त तिसरा भारतीय ठरला होता. या प्लेयरचं नाव होतं रमेश बाबू प्रज्ञानंद. प्रज्ञानंद यानं एका ऑनलाईन रॅपिड स्पर्धेत कार्लसनचा पराभव केला होता, जी चॅम्पियन्स चेस टूरचा भाग होती. प्रज्ञानंदनं या मॅचमधलं प्रेशर शांतपणे हँडल केलं. त्यानं उगाचच रिस्क घेणं टाळलं आणि शेवटच्या गेममध्ये कार्लसनला मागे टाकलं. या मॅचमध्ये कार्लसननं काही छोट्या छोट्या चुका केल्या, ज्याचा फायदा प्रज्ञानंदनं उचलला. त्याचा हा विजय ऐतिहासिक होता. या विजयानंतर प्रज्ञानंदचं नाव जगभरात झालं. मुख्य म्हणजे त्याला भारतात नवी ओळख मिळाली. प्रज्ञानंदचा हा विजय फक्त एकदाच घडलेला चमत्कार नव्हता. यानंतर त्यानं वर्षभरात अनेक ऑनलाईन स्पर्धांमध्ये कार्लसनला धूळ चारली. या काही साध्या सुध्या मॅचेस नव्हत्या, तर प्रज्ञानंदनं मिळवलेले विजय प्रतिष्ठित स्पर्धांमधले होते. त्यावेळी कार्लसन त्याच्या पीकवर होता, पण तरीही प्रज्ञानंद घाबरला नाही. तो सुरुवातीपासूनच आक्रमक खेळण्यासाठी ओळखला जायचा. कार्लसन विरुद्धही त्यानं आपली हीच स्टाईल कायम ठेवली आणि त्याचा पराभव केला. खुद्द कार्लसन यानंही प्रज्ञानंदच्या खेळाचं कौतुक केलं. प्रज्ञानंद आता लहान राहिलेला नाही, तो एक मजबूत प्लेअर बनलाय असं कार्लसन त्यावेळी म्हणाला होता. दोन हजार बावीस मध्ये कार्लसनला अनेक मॅचेसमध्ये हरवल्यानंतर प्रज्ञानंदचं चांगलंच नाव झालं. त्यानंतर तो दोन हजार तेवीसच्या फिडे वर्ल्ड कपच्या फायनलपर्यंत पोहोचला. या स्पर्धेत त्याने हिकारू नाकामुरा आणि फाबियानो कारुआना यांच्यासारख्या ग्रँड मास्टर्सचा पराभव केला होता. आता फायनलमध्ये त्याच्यासमोर मॅग्नस कार्लसनचं आव्हान होतं. क्लासिकल चेसची ही मॅच Praggnanandhaa प्रचंड भारी खेळला. त्याने शेवटच्या गेमपर्यंत कार्लसनशी सामना केला, पण टाय ब्रेकरमध्ये त्याचा पराभव झाला. असं असलं तरी त्यानं कार्लसनला घाम फोडला होता. कोणत्याही यंग प्लेअरनं एखाद्या हायस्टेक मॅचमध्ये कार्लसनला अशी फाईट देण्याची ही पहिलीच वेळ होती. चेसमधल्या भारतीयांच्या वर्चस्वाच्या सुरुवातीची ही नांदी ठरली. ह्याच काळात विश्वनाथन आनंदच्या अकॅडमीतून Praggnanandhaa सोबतच आणखीही यंग प्लेयर्स समोर यायला लागले होते. अर्जुन इरिगैसी, रौनक साधवानी, निहाल सरीन असे भारी प्लेयर्स या अकॅडमीत घडत होते. यातल्याच एका प्लेयरनं पुढे जाऊन कार्लसनच्या वर्चस्वाला खरा धक्का दिला. त्या प्लेयरचं नाव D Gukesh. दोन हजार तेवीस मध्ये मॅग्नस कार्लसननं स्वतःहून त्याचं क्लासिकल वर्ल्ड चॅम्पियनशिप टायटल सोडलं. मी आता मोटिवेटेड नाही, माझ्याकडे सिद्ध करण्यासाठी काहीही उरलेलं नाही, असं तो म्हणाला. कार्लसनने ही घोषणा केली आणि भारतीय प्लेयर्ससाठी चेसचे दरवाजे उघडले. मग आलं दोन हजार चोवीस हे वर्ष. एप्रिल महिन्यात कॅन्डिडेट्स टुर्नामेंट खेळली गेली. वर्ल्ड टायटलसाठी कोण फाईट देणार हे ठरवणारी स्पर्धा. या स्पर्धेत फक्त सतरा वर्षांच्या गुकेशनं सगळ्यांना हादरा दिला. तो प्रेशरमध्ये शांत राहिला. त्यानं स्पर्धेत त्याच्यापेक्षा कित्येक पटींनी अनुभवी प्लेयर्सला पराभूत केलं आणि पहिल्या नंबरवर राहून टुर्नामेंट जिंकली. अशा प्रकारे गुकेश वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचला. विशेष म्हणजे ही स्पर्धा जिंकणारा गुकेश सर्वात यंग प्लेअर ठरला होता. करताना त्यानं मॅग्नस कार्लसनचाच रेकॉर्ड मोडला होता. मग वर्षाच्या शेवटी तो ऐतिहासिक क्षण आला. तारीख बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. सिंगापूरमध्ये झालेल्या वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये गुकेशनं डिफेंडिंग चॅम्पियन डिंग लायरेनचा पराभव केला. विश्वनाथन आनंद नंतर क्लासिकल चेसमध्ये विश्वविजेता बनणारा तो फक्त दुसराच भारतीय ठरला. त्यावेळी त्याचं वय होतं फक्त अठरा वर्ष आणि एकशे पंच्याण्णव दिवस. गुकेश महान चेस प्लेअर गॅरी कास्पारोव यांचा रेकॉर्ड मोडून इतिहासातला सगळ्यात तरुण चेस वर्ल्ड चॅम्पियन बनला. विश्वनाथन आनंदचं स्वप्न पूर्ण झालं. त्याच्याच अकॅडमीत घडलेल्या एका प्लेअरनं वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप जिंकली होती. महत्वाचं म्हणजे भारतीयांनी कार्लसनच्या वर्चस्वाला धक्का देण्याची ही फक्त सुरुवात होती. गुकेश वर्ल्ड चॅम्पियन तर बनला होता, पण त्यानं आतापर्यंत कार्लसनचा एकदाही पराभव केला नव्हता. मग आली तारीख एक जून दोन हजार पंचवीस. गुकेश आणि कार्लसन नॉर्वे चेस टुर्नामेंटमध्ये एकमेकांच्या आमने सामने आले. तोपर्यंत या दोघांमध्ये अनेक मॅचेस झाल्या होत्या, पण गुकेश एकदाही जिंकू शकला नव्हता. यावेळी मात्र त्यानं डाव फिरवला. गुकेश या मॅचमध्ये बहुतेक वेळ बॅकफुटवर होता. कार्लसन ही मॅच सहज जिंकेल असं वाटत होतं, पण अचानक कार्लसनकडून एक चूक झाली आणि गुकेशनं त्याचा फायदा उचलला. गुकेशला या मॅचमध्ये अनपेक्षित विजय मिळाला. कार्लसनवरचा त्याचा पहिलाच विजय, ते सुद्धा त्याच्या होम ग्राउंडवर. या पराभवानंतर कार्लसन प्रचंड फ्रस्ट्रेट झाला होता. त्यानं रागानं टेबलवर हात मारला आणि तिथून उठून गेला. भारतीयांनी खऱ्या अर्थानं कार्लसनच्या वर्चस्वाला धक्का दिला. यानंतर एक जुलैला गुकेशनं कार्लसनचा पुन्हा एकदा पराभव केला. यावेळी त्यानं कार्लसनला रॅपिड चेसमध्ये धूळ चारली. या मॅचच्या आधी कार्लसननं गुकेशला वीक प्लेअर म्हणत त्याच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण गुकेश याला बळी पडला नाही. त्यानं कार्लसनचा शिस्तीत पराभव केला. गेल्या वेळी कार्लसनच्या एका चुकीमुळे गुकेश जिंकला होता, पण यावेळी त्यानं कार्लसनला अजिबात वरचढ होऊ दिलं नाही. गुकेशच्या या विजयानंतर महान चेस प्लेअर गॅरी कास्पारोव यांनीही त्याचं कौतुक केलं. आता आपण मॅग्नसच्या वर्चस्वावर प्रश्न उपस्थित करू शकतो असं कास्पारोव म्हणाले. कास्पारोव यांचं म्हणणं एका अर्थानं खरंही आहे. सध्या एकवीस वर्षांखालील पाच भारतीय खेळाडूंचे रेटिंग पॉइंट्स दोन हजार सातशे पेक्षा जास्त आहेत. गुकेश आणि pragyanand हे जागतिक लेवलचे प्लेयर्स बनलेत. भारतानं ऑलिम्पियाड सारख्या टीम टुर्नामेंट्सही जिंकायला सुरुवात केली आहे. शिवाय आता कार्लसनचा दराराही कमी झालाय. भारतीय प्लेयर्स आता त्याला फेस करायला घाबरत नाहीत. ते फक्त कार्लसनशी खेळत नाहीत तर त्याला हरवतात सुद्धा. स्वतः कार्लसनने याची कबुली दिली आहे. भारताचे युवा खेळाडू फिअरलेस आहेत, ते सतत सुधारणा करत आहेत, त्या खेळाचं भविष्य आहेत असं स्वतः कार्लसन म्हणालाय. या सगळ्यामध्ये सर्वात मोठं योगदान अर्थातच विश्वनाथन आनंदचं आहे. त्याच्याच अकॅडमीतून समोर आलेले हे प्लेयर्स आज जग जिंकतायत. एक वेळ ज्या कार्लसननं आनंदचं चेसमधलं वर्चस्व संपवलं होतं, आता त्याचे शिष्य कार्लसनचं वर्चस्व संपवतायत. गुरुचा बदला शिष्य घेतायत. चेसमध्ये भारताची ताकद वाढत चालली आहे प्रत्येक स्पर्धेवेळी, डी गुकेशमुळे, प्रज्ञानंदमुळे आणि अर्थात द विश्वनाथन आनंदमुळे.